हा, नमस्कार शेतकरी बांधवांना.
नमस्कार.
नमस्कार. आपण आलो आहे मेहकर तालुक्यामध्ये
हा. पिंपरीमाळी.
पिंपरीमाळी या गावामध्ये आहे ना?
हा.
तर आपलं नाव आणि पत्ता सांगा.
शिवराम तुळशीराम इंगळे, मुक्काम पोस्ट पिंपरीमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
तर आपण सध्या तुमच्या शेतामध्ये आलोय. हा कशाचा प्लॉट आहे तुमचा पूर्ण शेतामध्ये?
चेन्याचा आहे.
चेन्याचा प्लॉट आहे.
हा.
बर, तर आपण या हरभऱ्याच्या पिकावर तुम्ही कोणतं कोणतं आपलं औषध वापरलेलं आहे धन्वंतरीचे?
हे RPS 76 वापरलेलं आहे.
अच्छा, RPS 76 वापरलेलं आहे.
हा.
बरं, आणि या RPS 76 तुम्ही कसं कसं या हरभऱ्याच्या पिकावर व्यवस्थापन केलेलं आहे?
पहिला फवारा घेतलेला होता.
किती दिवसाच्या पिकावर?
एक महिन्यानंतर.
एक महिन्याचं पीक असताना तुम्ही पहिला स्प्रे घेतलेला आहे.
हो. पहिला स्प्रे घेतलेला.
आणि डबल किती अजून दुसरा स्प्रे कधी घेतला?
15 दिवसांनी.
त्याच्यानंतर 15 दिवसांनी.
15 दिवसांनी घेतला.
बर, या चेन्याची क्वालिटी काय होती पहिले याच्या अगोदर?
पहिले एवढा हिरवागार कलर नव्हता जास्त.
बर.
आता हे मारल्यापासून पूर्ण हिरवागार झाला.
हिरवा झाला आणि त्याच्यामध्ये अजून काय बदल वाटतं?
फुलं लागले, वाढ झाली त्याची भरपूर.
अच्छा, दाखवा एकदा खाली, म्हणजे काय क्वालिटी वाटते तुम्हाला?
त्यामध्ये ही जे पूर्ण हे डंचिंग जे पूर्ण हे शेंडे फुटले त्यामध्ये आणि फुलं पण चांगली लागली आणि फळं पण लागली चांगली.
हा हा फुलांची संख्या आणि गाठ्याची संख्या पण चांगली जास्त झालेली आहे आणि एकदम शेंड्यापर्यंत त्याला फुल लागलेलं आहे, हे की नाही?
गाठ्याची संख्या भरपूर चांगली झाली. हो, फुल आहे. हो हो.
जे काही आपल्या चेन्याचा बाकीच्यांचा काही प्लॉट असेल शेतकरी बांधवांचा, त्यांच्या चेन्यामध्ये आणि तुमच्या या चेन्यामध्ये काय काय बदल वाटतो?
हा हा. हो, बराचसा फरक आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये बराचसा फरक आहे, कारण की त्यामध्ये एवढी वाढ झालेली नाही आणि याच्यामध्ये जास्ती भरपूर वाढ झाली आणि फुलं जास्ती लागली यामध्ये.
असं फुलं जास्त लागली म्हणजे तुमचं आता या RPS 76 पासून तर समाधान आहे आणि हे औषध तुम्ही वापरल्यामुळे त्या पिकाची सध्या क्वालिटी एकदम चांगली आहे की नाही?
हा. हो. हा, एकदम चांगली दिसायला लागली. हो.
पूर्ण किती क्षेत्रामध्ये याचा?
हे 4 एकर मध्ये केलेलं आहे मी.
4 एकर मध्ये आहे तुमचं.
हो.
तर या RPS 76 ची तुम्हाला माहिती कोणी दिली?
हे प्रकाश कुडके यांनी दिली.
अच्छा, हे प्रकाश कुडके सर, ते आपले धन्वंतरी परिवारामध्ये सदस्य आहेत आणि यांच्या माध्यमातून तुम्ही हे RPS 76 वापर केलेला आहे.
हा. धन्वंतरी. हा. हो.
तर तुम्ही या RPS 76 वर विश्वास ठेवला आणि वापरलं, तर तुम्ही या RPS 76 पासून तुमचं पूर्ण समाधान आहे?
हो. हो, आहे आहे.
म्हणजे जे काही शेतकरी बांधव आहेत, अच्छा, तर इतर शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे काही?
रिझल्ट आहेत भरपूर तसेच. हो. हो, वापरायला पाहिजेच.
बरं, ठीक आहे, चालेल.
हो.
तसेच आपल्यासोबत जुडलेले आहेत आपल्या शिवशंकर उमाळे सर. तर आपण सध्या प्लॉटमध्ये पाहणी करत आहात, तर आपल्याला काय नेमकं काय वाटतं?
हो, याच्यामध्ये असं आलं की हे विराट कंपनीचं आहे, पांढरा डॉलर आहे. आणि याच्यात असं हे पाहण्यात आलं की याच्यात कुठल्याही कारणाचे बुरशीनाशक नाहीये, उबळ झाड नाहीये, उबळलेले नाहीये.
पडले नाही,
मागच्या वेळेस सरांच्या माध्यमातून त्यांच्या सांगण्यावरून किंवा इथे म्हणजे बुरशीनाशक नाहीये, त्यांना रिझल्ट मिळाला RPS 76चा, हे बघण्यासाठीच आम्ही आलो. नाही, एकदम चांगला आहे प्लॉट, चांगला प्लॉट.
एकदम प्लॉट चांगला बसलेला आहे, क्वालिटी पिकाची चांगली झालेली आहे. चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.